नमस्कार मंडळी, कांचन ब्लॉग्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मटकीच्या डाळीची झणझणीत आमटी. ही सोलापूरला ही खूप फेमस आमटी आहे. जर भाजीला काही नसेल तर हा एक चांगला ऑप्शन आहे. त्यासाठी मी ते अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे. अर्ध्या वाटीमध्ये 4 माणसं जेवतील एवढी आमटी होते. तर चला बघूया आपण कशी बनवायची आमटी. त्यासाठी मी ते कढईत तेल तापत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपली डाळ घालून घेऊया. डाळ एक 2-3 मिनिटं अशी चांगली हलवत राहायची. 2-3 मिनिटांनी त्याच्यामध्ये असे 4-5 लसणाच्या पाकळ्या घालायच्या. लसूण पण एक 2-3 मिनिटं असं परतून घ्यायचं. आता आपली डाळ चांगली भाजलेली आहे, ते एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये 1 चमचा तेल घालून घ्यायचं. त्या भाजीला तेल जास्त लागत नाही, कारण आपण खोबऱ्याचं वाटण घालणार आहोत. त्याच्यामध्ये जिरी मोहरी घालायची आणि एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतला. आता याच्यामध्ये थोडंसं सुकं खोबरं जे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे ते घालायचं. त्याच्यामध्ये काही घातलेलं नाही आहे, फक्त मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. खोबरं चांगलं भाजून घ्यायचं लाल होईपर्यंत. त्याच्यामध्ये मी हा घाटी मसाला घालते 1 चमचा. तुमच्याकडे जर घाटी मसाला नसेल तर लाल मसाला आणि कांदा लसूण मसाला मिक्स करून तुम्ही घालू शकता. 2-3 मिनटं परतायचं आणि थोडंसं पाणी घालून हा मसाला शिजू द्यायचा. त्याच्यामध्ये जे आपण डाळ भाजून घेतली होती ती घालायची. असं हलवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचं. चवीपुरतं मीठ घालून एक उकळी काढून घ्यायची. आता आपण ही भाजी 10 मिनटं शिजवून घेतलेली आहे. याच्यामध्ये थोडंसं शेंगाचं कूट टाकूया, दाण्याचं कूट टाकायचं. तयार आहे आपली मटकीची रस्सा भाजी. रेसिपी आवडली असल्यास कमेंट नक्की करा. चॅनलला नवीन असल्यास शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.